नमस्कार मंडळी, सातव्या मुलीची सातवी मुलगी, अप्पी आमची कलेक्टर, पुन्हा कर्तव्य आहे यांसारख्या मालिकांनी काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. झी मराठीने गेल्या वर्षभरात एकापेक्षा एक अशा विविध विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आणल्या. या सर्वच मालिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. परंतु सध्या मालिकांची लोकप्रियता ठरवण्यासाठी सध्याच्या काळात TRPला प्रचंड महत्त्व दिलं जातं. त्यामुळे अनेक मालिका वर्षभरातच बंद होताना दिसल्या. अशातच आता आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं म्हटलं जातंय. नवरी मिळे हिटलरला ही मालिका 18 मार्च 2024 रोजी प्रदर्शित झाली होती. तर नुकतेच मार्च महिन्यात या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं. या दरम्यान मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स आलेले पाहायला मिळाले. पहिली पत्नी अंतराच्या जाण्याने निराश झालेला अभिराम जहागीरदार यांच्या आयुष्यात लीलाच्या येण्याने पुन्हा आनंद आला. तर प्रत्येक गोष्टीत धडपडणारी लीला अभिराममुळे सावरायला लागली. त्यामुळे लीला आणि एजे यांची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना विशेष आवडली. एजे लीला यांच्या घरातील तीन मुलं, तीन सुना, आजी या सगळ्या पात्रांनी त्यांच्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायम घर केलं. अशातच आता ही मालिका संपणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत असलेली लीला म्हणजेच वल्लरी विराज हिने इन्स्टावर स्टोरी शेअर केली. वल्लरीने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये तिने सकाळी नाश्ता करताना आम्ही सगळ्यात जास्त काय मिस करू यावर गप्पा मारतो असं लिहिलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे वल्लरीने नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपणार असल्याची हिंट दिली आहे अशा चर्चा रंगल्या आहे. दरम्यानच्या काळात TRPमुळे अनेक मालिका बंद होताना दिसत आहेत.